संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त छबुदास ठाकरे नगरमधील संत गजानन महाराज मंदिरात पालखी सोहळा मोठ्या जल्लोषात काल दिनांक वीस फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. या प्रसंगी गोसे हायस्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनी व सोयगाव येथील भाविकांनी मिरवणुकीत लेझीम व टाळांचा ताल धरला. याशिवाय मंदिरातील पारायण सेवेकरी स्वयंसेवक महिलांनी सुद्धा समान पेहरावात टाळपावली करत करत मिरवणूक रिंग रोड मार्गे राम मंदिरापर्यंत नेली. वाटेत अनेक सेवाभावी भक्तांनी मिरवणुकीसाठी पाणी, बिस्किट, दूध, फराळ वाटप केला. श्रींची आरती आमदार किशोरआप्पा पाटील, सुनीताताई पाटील, डॉक्टर दिनेश सोनार, डॉक्टर जयश्री सोनार, उद्योगपती प्रमोद सोनार व योगिता सोनार व ॲडव्होकेट सचिन देशपांडे व पुजारी या सर्वांच्या हस्ते करण्यात आली. दिलीपभाऊ वाघ यांच्या घराजवळ सुचिताताई वाघ, गजानन जोशी महाराज, अमोलभाऊ शिंदे व पूजा शिंदे, दत्त आबा बोरसे सामाजिक कार्यकर्ते, ललिताताई पाटील यांनीही गजानन महाराज पालखीचे दर्शन घेऊन पूजा केली. यावेळी गजानन महाराज मंदिर या संस्थेचे सदस्य व भक्तगण उपस्थित होते. यावर्षी प्रकट दिन सोहळ्यांचे उच्चांक गाठला. सुमारे साडेसहा हजार ते सात हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
टोपी काढून टाकली का पूजेची? टोपी काढून टाकली पूजेची? ठीक आहे, असो.
गजानन महाराज की.
केवढा भाग्याचा क्षण आहे. माऊली आपल्या दारी आज.
ते तर आहेत ना हो. रोज असतात ते.
भक्ताधीन आहे, भक्ताधीन.
माझ्याजवळ रोज असतात, मला संकेत देतात.
तुला का आपला का?